घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या एपिसोडमध्ये ऐश्वर्याच्या विरुद्ध ऋषिकेश आणि जानकी प्लॅन करतात. इकडे पोलीस घटनास्थळी येतात, जिथे गोळीबार झालेला असतो. त्यांना तिथे व्हॅन सापडते, पण तिथे कोणीही माणूस अवेलेबल नसतो. तिथे एक माणूस सांगतो की रात्री इथे फटाक्यांचा आवाज आला. त्यावरती पोलीस सांगतात की तो फटाक्यांचा आवाज नसून इथे गोळीबार झालेला आहे आणि तिथेच हवालदारांना रक्तही सांडलेलं सापडतं. त्यावरनं तिथे कोणाला तरी गोळी लागलेली आहे याची त्यांना जी आहे शंका येते आणि त्याचवेळी पोलीस तिथे आजूबाजूला सगळ्या गोष्टींचं चौकशी आणि शोधाशोध करायला लागतात. आणि त्याचवेळी जे मेन पोलीस असतात ते तिथले गोळी वगैरे सगळे पुरावे गोळा करून घेतात आणि पुढे पाठवण्यासाठी ठेवतात. आणि त्यांना शंका येते की इथे मोठंच काहीतरी घडत आहे. आणि त्याचवेळी त्यांना तिथे एक गळ्यातली चेन सापडते, जी झाडाच्या खाली पडलेली असते. तीही पुरावा म्हणून पोलीस जवळ ठेवून घेतात. इकडे ऐश्वर्याला त्या मास्कवाल्या माणसाचा फोन येतो आणि तो म्हणतो की तुझ्या घराच्या बदल्यात मी तुला 50 करोड देणार आहे, तर तू ते कधी करणार? ऐश्वर्या सांगते की आज गणपती आहेत, तर गणपती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला पेपर आणून देईल आणि त्याच दिवशी मला पैसेही हवे आहेत. त्यावरती तो मास्कवाला माणूसही रेडी होतो तिला 50 करोड देण्यासाठी. ऐश्वर्या खूपच खुश होते, कारण तिला चक्क 50 करोड रुपये भेटणार असतात, जे तिने स्वप्नातही विचार केलेले नसतात आणि ती करोडपती होऊ शकते. आणि तिच्याकडे असलेले प्रॉपर्टीचे पेपरही तिने लपून ठेवलेले असल्यामुळं हे सगळं होणं शक्य असतं. आणि त्याच स्वप्नांमध्ये ती रंगून जाते आणि सगळ्यांना घराबाहेर काढतील याचाही तिला आनंद होतो. इकडे तिला त्याचवेळी काहीतरी तिच्या रूममध्ये आवाज येतो आणि तो त्या आवाजाच्या दिशेने जेव्हा जाते तेव्हा तो आवाज उंदरांचा असतो आणि ती त्या उंदराला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते झाडूच्या मदतीने, पण तिला खूप भीती वाटत असते. आणि त्यावरच ती विचार करते की या उंदरांना आता तिला पळवून लावावं लागेल, कारण त्याशिवाय ते तिला झोपू देणार नाहीत आणि खूप त्रास देतील. ती खूप प्रयत्न करते त्यांना बाहेर काढायचा, पण तिला ते खूपच अवघड जातं आणि त्यांना ती औषधांच्या मदतीने मारण्याचा विचार करते. पण रूममधनं सुरू केलं तर फक्त रूममधने मरतील, पण बाहेरनं केलं तर सगळेच उंदीर मरतील या हिशोबानं ती उंदरांना मारण्याचं औषध घेऊन रूमच्या बाहेर पडते. इकडे रूमच्या बाहेर पडल्यानंतर किचनमध्ये सगळेच जण मोदक बनवत असतात. तिच्या सासूबाई, जानकी आणि अवंतिका. आणि अवंतिकाही मोदक बनवायला शिकत असते आणि तीही सुंदर असे मोदक बनवत असते.
यावरती सगळेच जण हस्सीखेळीचं वातावरण असतं आणि तो मुवमेंट एन्जॉय करत असतात, कारण गणपती बाप्पा म्हणजे सगळ्यांना आनंद देऊन जातात आणि लगेच जवळच विसर्जनाचा दिवस येतो. त्यावरती जानकी म्हणते बाप्पाही लगेच विसर्जनाला रेडी होतात, पण सासूबाई म्हणतात मला वाटतं तेही दुःखीच असतात. इकडे ऐश्वर्या उंदरांना मारण्याचं औषध टाकत असताना जानकी तिला अडवते आणि म्हणते की गणपती बाप्पा आलेले आहेत आणि उंदीर हे त्यांचं वाहन आहे, त्यामुळे मी तुला त्यांना मारण्यासाठी औषध टाकू देणार नाही. बाप्पा घरात असताना हा अनर्थ तुला मी कोणीही करू देणार नाही. त्यावरती ती तिच्या सासूबाईंनाही विनवण्या करते की हिला थांबवा, कारण हे खूप मोठा अनर्थ करायला जात आहे. त्यावरती तिची सासू दोघींनाही म्हणते की घरामध्ये वातावरण कोणतं आहे आणि तुम्ही भांडण का करत आहात, त्यापेक्षा दोघींनी हात धुवून इथे येऊन मोदक करू लागा आणि ते औषध फेकून द्यायला सांगते आणि जानकीला सांगते की तू विसर्जनाची तयारी कर. इकडे ती विसर्जनाची तयारी करायला येते आणि ऋषिकेशला इशारा देते की ऐश्वर्या कामात बिझी आहे, तर तुम्ही तिच्या रूममध्ये जाऊन प्रॉपर्टी पेपर्सची जी आहे माहिती काढू शकता आणि प्रॉपर्टी पेपर्स घेऊन येऊ शकता. आणि ऋषिकेश त्याचबरोबर ऐश्वर्याच्या रूममध्ये जातात आणि पूर्ण झडती घ्यायला लागतात. इकडे ऐश्वर्याला जे मोदक आहेत ते जमत नसतात, बट सासूबाईंना दाखवण्यासाठी की मी काहीतरी करत आहे आणि त्यांचं मन जिंकण्यासाठी ती मोदक बनवत असते. ऋषिकेशची शोध मोहीम चालूच राहते, पण इकडे ऐश्वर्याला अनामिका जी अवंतिका जी आहे ती टोमणे मारत असते की जी माणसं चांगली असतात त्यांच्या हातालाही चांगलंच वळण असतं. इकडे भरपूर शोध घेऊनही ऋषिकेशला प्रॉपर्टीचे पेपर्स भेटत नसतात आणि ऐश्वर्या कधीही वरती जाण्याची भीतीही असते. त्यामुळे ऐश्वर्या वरती जाण्याच्या अगोदर त्यांना प्रॉपर्टीचे पेपर शोधणं हे खूप गरजेचं असतं. इकडे ऐश्वर्या नाटक करते आणि म्हणते की मला खूप त्रास होत आहे, कारण मी प्रेग्नंट आहे, त्यामुळे मला मळमळल्यासारखं होत आहे. यावरती तिची सासूबाई पण आता नाटक करत असते आणि म्हणते की ठीक आहे, तू जाऊन आराम कर. ऐश्वर्याला वाटतं ह्या खोट्या प्रेग्नन्सीमुळे मला माझी सासू काहीही म्हटलं तरी ऐकत असते. इकडे ऐश्वर्या वर जायला निघते, परंतु ऋषिकेशचं वर पण रूममध्येच असतात आणि ते आणखीन खाली आलेले नसतात. त्यामुळे जानकी तिला जिन्यापाशीच अडवते आणि म्हणते की तुला वरती जायचं आधी मला माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहेत आणि माझी आई कुठे आहे? ऐश्वर्या मिश्किल हास्य करत म्हणते तुझी आई तर कालच गेली असं मनातल्या मनात म्हणते.
आणि तरीही जेव्हा जानकी वर जाऊ देत नसते तेव्हा म्हणते की तुला काय वाटलं, मला माहिती नाही आहे का की तू इथे थांबलेली आहेस आणि वरती तुझा नवरा माझ्या रूममध्ये प्रॉपर्टीच्या पेपर्सची जी आहे ती शोधाशोध करत आहे. जानकीला समजतच नाही की ऐश्वर्याला कसं समजलं. पण ऐश्वर्या जेव्हा फोटो दाखवते तेव्हा क्लिअर होतं की तिने तिच्या कबर्डमध्ये जे आहे ते कॅमेरा लावलेला आहे आणि सेन्सरही लावलेला आहे. त्यामुळं जे कोणी कबर्ड उघडतं तेव्हा तिला फोटोज येतात आणि इन्फॉर्मेशन पण येते की कोणीतरी शोधाशोध करत आहे आणि त्यामध्ये ऋषिकेशचा फोटो सरळ स्पष्टपणे दिसत असतो. हे ऐकून जानकीला धक्का बसतो आणि ऐश्वर्या वर जायला निघते तेवढ्यात ऋषिकेशही खाली येतात आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला भेटले का प्रॉपर्टीचे पेपर्स? पण तुम्ही कितीही खेळ खेळा पण तुम्हाला माहितीच नाही आहे की या खेळात मी पण आहे, त्यामुळे तुम्हाला सहजासहजी मी प्रॉपर्टीचे पेपर हाती लागू देणार नाही, असं म्हणून ती निघून जाते. ऋषिकेशला प्रश्न पडतो की तिला कसं समजलं की मी वरती शोधाशोध करतोय. यावरती जानकी त्यांना सांगते की तिने जी रूम आहे त्यामध्ये कबर्डमध्ये सेन्सर आणि कॅमेरा बसवलेला आहे आणि जो पण कोणी तिथे येतो त्यांना बद्दलची तिला माहिती भेटून जाते. आता पुढे काय करायचं त्यांना प्रश्न पडलेला असतो आणि इकडे ऐश्वर्या खुश होते की काहीही झालं तरी मी तुमच्या हाती प्रॉपर्टीचे पेपर लागू देणार नाही आणि उद्याच मी ती प्रॉपर्टी विकून पैसे घेऊन इथून निघून जाणार आणि तुम्हालाही रस्त्यावर यावं लागणार, कारण तिने लताबाईंनाही मारून टाकलेलं असतं आणि प्रॉपर्टीही तिच्या हातात असते, त्यामुळे ती आनंदी असते. इकडे बाप्पांच्या समोर जे आहे ते सगळेच जण प्रार्थना करतात. पोलीस जे आहेत ते इकडे येऊन चौकशी करत असतात त्या गाडीबद्दल आणि ते जे गुंड आहेत आणि त्या चेनबद्दल, परंतु त्याबद्दल सारंगला काहीच माहिती नसतं. पण ते पोलीस म्हणतात की तुम्ही जानकीला एकदा विचारा, कारण सध्या इथून फक्त एकच बाई गायब आहे, ती म्हणजे लताबाई, आणि मला वाटत आहे की ही लेडीज चेन आहे, त्यामुळे ही माहिती जर आपण जानकी यांना विचारली तर आपल्याला काहीतरी कळू शकतं. यावरती ते ती गळ्यातली चेन जी आहे ते घेऊन जानकीला विचारायला येतात आणि जानकी ओळखते की ही लताबाईंची म्हणजे तिच्या आईची चेन आहे. त्यावरती जेव्हा विचारलं जातं की ही कुठे भेटली तर ते सांगतात की पोलिसांना काही व्हॅनपाशी ही भेटलं आणि तिथे गोळीबारही झालेला होता आणि तिथे रक्तही सांडलेलं होतं. तर पोलिसांनी मला विचारलं आणि मला माहिती नव्हती म्हणून मी तुम्हाला विचारायला इकडे आलो. त्यानंतर तिथे रक्त पडलेलं आणि गोळीबारचं ऐकून जानकीला खूप धक्का बसतो आणि तिला वाटतं की तिच्या आईला काही झालं आहे की काय. पण ऋषिकेश तिला धीर देतो आणि म्हणतो की तुझ्या आईला काहीही होणार नाही, हे कोणीतरी दुसरंच असेल आणि त्यांचं रक्त असेल, त्यामुळे तू घाबरू नको, आपण तुझ्या आईला काहीही होऊ देणार नाही. तेवढ्यात त्यांची मुलगी त्यांना गणपतीची आरती करण्यासाठी घेऊन जायला येते आणि ते लोक जे डोळे आहेत ते पुसतात आणि तिला म्हणतात की चल आम्ही आलोच. इकडे जानकी पण खूप हतबल झालेली आहे आणि ऋषिकेशलाही समजत नाही आहे की तिला कसं समजवायचं, पण तसाच ते तिला धीर देतात आणि बघूयात पुढच्या एपिसोडमध्ये काय होईल. धन्यवाद.